Delhi मध्ये सव्वीस डिसेंबरला एनडीएची महत्त्वाची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत ही बैठक होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील उपस्थित असणार आहेत, तर भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा देखील उपस्थित राहणार आहेत. Delhi मध्ये एनडीएची बैठक आयोजित करण्यात आली आहे. सव्वीस डिसेंबरला ही बैठक होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीमध्ये तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, जे पी नड्डा यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या बैठकीसाठी जाणार आहेत. सव्वीस डिसेंबरला एनडीएच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवी Delhi मध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीसाठी पंतप्रधान Narendra Modi यांची प्रमुख उपस्थिती असेल, सोबतच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित असणार आहेत, जे पी नड्डा हे देखील उपस्थित असणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, Delhi मध्ये एनडीएची बैठक आयोजित करण्यात आली आहे, या बैठकीमागचं प्रयोजन काय?
ज्याने आपण बघू शकतो सोळा सव्वीस डिसेंबरला जी आहे एनडीएची एक महत्वाची बैठक जी आहे ती बोलावण्यात आलेली आहे. त्यामध्ये एनडीएचे सर्व घटक पक्ष जे आहेत, मित्र पक्ष जे आहेत त्यांना जे आहे आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत शिवसेनेकडनं जे आहेत या बैठकीसाठी जाणार आहेत. एक महत्वाची बैठक जी आहे ती बोलावण्यात आलेली आहे आणि अर्थातच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर, मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर जे आहे पहिल्यांदाच जी आहे Delhi बारी जी आहे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची होताना दिसून येणार आहे. अजित पवार जाणार की नाही याबद्दल अजून कोणतंही कन्फर्मेशन नसलं जरी आलं तरी एकनाथ शिंदे या बैठकीसाठी जे आहेत जाणार आहेत आणि त्यांची भेट जी आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्या समोर होणार आहे. जान्हवी.
जी अगदीच धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.